दहीहंडी आणि गणेशोत्सवावरती सुप्रीम कोर्टाने टाकलेल्या निर्बंधामधून सुटका करण्यासाठी आता राज्य सरकार आक्रमक झालेलं आहे. दहीहंडी उत्सवासाठीच्या अटींच्या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाणार आहे. मात्र गणेशोत्सव आणि दहीहंडी आधी जर अटी नियमांमध्ये बदल झाला नाही तर राज्य सरकार अध्यादेश काढण्याच्या तयारीत आहे. आज दुपारी या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय अधिकारी, आयुक्त आणि अधिवक्ता यांची बैठक झाली. यामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर दहीहंडी मंडळाची बाजू सुप्रीम कोर्टात मांडण्यासाठी राज्य सरकारने विशेष काउन्सिल तुषार मेहता यांची नेमणूक करण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने नेमके काय निर्बंध घातलेले आहेत ज्यामुळे दहीहंडीच्या सणावरती संक्रांत आलेली आहे, यावर एक नजर टाकूयात. रस्त्याच्या 25% अधिक भाग दहीहंडीमुळे बाधित होऊ नये असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. दहीहंडी हायड्रॉलिक क्रेनवर बांधू नये, सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत अथवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं, दहीहंडी 5च थरांची असावी, गोविंदांना हेल्मेट, जॅकेट आणि सेफ्टी बेल्ट द्यावेत, कुणी जखमी होऊ नये यासाठी खाली गाद्या ठेवाव्यात, दहीहंडी रात्री 8 पूर्वी फोडावी, आयोजकांनी गोविंदांच्या पॅन कार्डची प्रत जोडावी, नागरिकांना आवाजाचा त्रास न होण्याची काळजी घेतली जावी. ते सर्वोच्च न्यायालयाचे हे सगळे आदेश आहे आणि त्याच सगळ्या संदर्भात आता राज्य सरकार आक्रमक होत आहे. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या या बैठकीनंतर बोलताना नेमकं काय म्हटलेलं आहे मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी, आपण पाहूयात.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशातील ज्या अटी शर्ती या मुंबई उच्च न्यायालयाने इंटरप्रीट करण्याबाबतीची याचिका कोर्टामध्ये होती, त्याबद्दल जय जवान आणि समन्वय समिती हे दोघंही सर्वोच्च न्यायालयात आहेत. खऱ्या अर्थाने सर्वच सणांचा, सर्वच धर्मीय सणांचा आणि मुंबई महाराष्ट्रातल्या लोकांसाठी तर हा उत्सव म्हणजे गणेशोत्सव आणि दहीकाला उत्सव, नवरात्रोत्सव, अन्य उत्सव यांना शांतता क्षेत्रामध्ये सायलेन्स झोन्समध्ये परवानग्या मिळण्याबाबतच्या अडचणीचा होता आणि त्याबद्दल सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय कडक अशा पद्धतीचे निर्देश सर्व अधिकाऱ्यांना, समन्वय समिती, महासंघ आणि सर्वांच्या वतीने दिलं.